अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कल्पना करा, देव आणि दानवांनी मिळून अमृत मिळवण्यासाठी विशाळ समुद्राचं मंथन सुरू केलंय. एकीकडे सृष्टीला अमरत्व देणाऱ्या अमृत मिळण्याची आशा, पण त्याआधीच समुद्राच्या पोटातून बाहेर आलं हलाहल, एक महाभयंकर विष ज्याच्या केवळ वाफेनेच सृष्टीचा विनाश निश्चित होता. सगळे देव, दानव, ऋषीमुनी भयभीत झाले, मागे हटले. तेव्हा संपूर्ण विश्वाला वाचवण्यासाठी एक शक्ती पुढे आली, भगवान शिव. त्यांनी ते संपूर्ण विष प्राशन केलं. आज आपण त्याच शिवाला समर्पित एका रात्रीवर सखोल चर्चा करणार आहोत, महाशिवरात्री. आपण केवळ पूजाविधी आणि कथांच्या पलीकडे जाऊन या रात्रीचं योग विज्ञान आणि तत्वज्ञानाच्या दृष्टीने असलेलं महत्त्व समजून घेणार आहोत.
महाशिवरात्रीचा अर्थ म्हणजे तो केवळ शिवाची रात्र इतका मर्यादित नाही. ही एक मोठी वैश्विक घटना आहे. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला पृथ्वीचा उत्तर गोलार्ध अशा स्थितीत असतो की मानवी शरीरातील ऊर्जेचा प्रवाह तो नैसर्गिकरित्या वरच्या दिशेने होतो.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे या रात्री आपल्या शरीरातील ऊर्जा स्वतःहूनच वरच्या दिशेने वाहते. यामागे काही योग परंपरेतील सिद्धांत आहेत का, की हा केवळ एक अनुभवाचा भाग आहे?
उत्तम प्रश्न आहे. योगशास्त्रानुसार आपल्या मणक्यात तीन मुख्य ऊर्जा वाहिन्या म्हणजे नाड्या आहेत, इडा, पिंगला आणि सुषुम्ना. सामान्यतः आपली जीवन ऊर्जा इडा आणि पिंगलामध्ये विभागलेली असते, पण महाशिवरात्रीच्या रात्री ग्रहांची विशिष्ट स्थिती अशी काही असते की ही ऊर्जा थेट सुषुम्ना नाडीत सहजपणे प्रवेश करू शकते. यालाच ऊर्जेचं ऊर्ध्वगमन म्हणतात आणि म्हणूनच ही रात्र साधनेसाठी वर्षातील सर्वात शक्तिशाली मानली जाते.
म्हणजे साधकाला जे मिळवण्यासाठी अनेक वर्षांची साधना लागते, ते या रात्री निसर्गच सोपं करून देतो. हा ऊर्जेचा अनुभव जितका आंतरिक आहे, तितक्याच भव्य बाह्यकथाही या रात्रीशी जोडलेल्या आहेत की नाही? जसं की शिवपार्वती विवाहाची कथा.
अगदी बरोबर. शिवपार्वती विवाह ही केवळ दोन देवतांच्या मिळण्याची कथा नाहीये. शिव हे पुरुष म्हणजे शुद्ध चैतन्याचं प्रतीक आहेत, तर पार्वती प्रकृती म्हणजे भौतिक सृष्टी आणि ऊर्जा. त्यांचा विवाह म्हणजे चैतन्य आणि ऊर्जेचं, शिव आणि शक्तीचं मिलन आहे.
आणि या संतुलनातून अर्धनारेश्वर ही संकल्पना येते, जिथे शिव आणि शक्ती एकरूप आहेत. पण या मिळण्यामाधी पार्वतीने कठोर तपश्चर्या केली होती. त्या तपश्चर्याचं काय महत्त्व आहे?
तपश्चर्या हे समर्पणाचं आणि आत्मशुद्धीचं प्रतीक आहे. पार्वतीने केलेल्या कठोर तपातून हेच दिसतं की प्रकृतीला पुरुषाशी एकरूप होण्यासाठी स्वतःला शुद्ध करावं लागतं.
साधकाच्या दृष्टीने पाहिलं तर आपल्यातील भौतिक ऊर्जेला चैतन्याच्या उच्च स्तरावर नेण्यासाठी साधना आणि शिस्त आवश्यक आहे, हाच तो संदेश आहे.
आणि दुसरी कथा समुद्रमंथनाची, ती तर आपण सुरुवातीलाच पाहिली, पण त्यातील प्रतिकात्मक अर्थावर बोलूया. Shivaने हलाहल विष प्राशन केलं, ही घटना केवळ विश्वाला वाचवण्यापुरती आहे की?
नाही नाही, याचा खूप खोल अर्थ आहे. समुद्र मंथन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्याच मनाचं मंथन आहे. अमृत म्हणजे आत्मज्ञान आणि विष म्हणजे आपल्या मनातील नकारात्मकता, राग, द्वेष, अहंकार हे सगळं.
बरं.
जेव्हा आपण साधनेच्या मार्गावर जातो तेव्हा ज्ञानाच्या आधी या सगळ्या नकारात्मक भावना वर येतात. शिव आपल्याला शिकवतात की त्या नकारात्मकतेला नाकारायचं नाही, तर तिला स्वीकारून, पचवून तिचं रूपांतर करायचं.
म्हणूनच त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना नीलकंठ हे नाव मिळालं. म्हणजे त्यांनी ते विष नष्ट नाही केलं, तर स्वतःमध्ये सामावून घेतलं, त्यावर नियंत्रण मिळवलं.
नेमका हाच मुद्दा आहे. त्यांनी ते विष पोटातही जाऊ दिलं नाही आणि बाहेरही थुंकलं नाही, कंठातच ठेवलं. याचा अर्थ नकारात्मकतेचा प्रभाव स्वतःवर होऊ न देता तिचं अस्तित्व स्वीकारून तिला नियंत्रित करणं.
आणि इथेच तिसरी कथा येते, जी मला नेहमीच खूप आकर्षक वाटते, ज्योतिर्लिंगाच्या प्राकट्याची. इथे Shivaचं विराट निराकार रूप समोर येतं.
हो, ही कथा Shivaचं सर्वश्रेष्ठ स्वरूपाला दर्शवते. कथेनुसार ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वावरून वाद झाला, तेव्हा त्यांच्यासमोर एक विशाळ अंतहीन प्रकाशस्तंभ प्रकट झाला. तोच ज्योतिर्लिंग, Shivaचं निराकार निर्गुण रूप.
म्हणजे जिथे ब्रह्मा निर्माते आहेत आणि विष्णू पालन करते, तिथे शिव या दोन्हीच्या पलीकडचे म्हणजे मूळ स्रोत आहेत, असं यातून सूचित होतं का?
अगदी अचूक. हे Shivaचं सगुण आणि निर्गुण या दोन्ही स्तरांवरचं अस्तित्व सिद्ध करतं. आपण मूर्तीमध्ये ज्या Shivaची पूजा करतो ते त्यांचं सगुण रूप आहे, पण त्यांचं खरं स्वरूप त्या ज्योतिर्लिंगाप्रमाणेच अनंत आणि निराकार आहे.
मग या सगळ्या भव्य कथा आणि तत्वज्ञानाचा सामान्य भक्तासाठी काय अर्थ आहे? या ज्ञानाला कृतीत कसं उतरवायचं? इथेच महाशिवरात्रीच्या विधींचं महत्त्व येत असावं.
हो, हे सर्व विधी म्हणजे त्या आंतरिक ऊर्जेला अनुभवण्याचे बाह्य मार्ग आहेत. यात पहिलं म्हणजे जागरण. रात्रभर जागं राहण्यामागे एक प्रतिकात्मक अर्थ आहे. रात्र म्हणजे अज्ञान आणि अंधार. जागरण करणं म्हणजे आपल्यातील त्या अज्ञानाविषयी जागरूक राहणं आणि मणका ताठ ठेवून बसल्याने ऊर्जेच्या ऊर्ध्वगमनालाही मदत होते.
आणि दुसरा महत्त्वाचा विधी म्हणजे अभिषेक. शिवलिंगावर दूध, पाणी, मध अशा अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात. या वेगवेगळ्या वस्तू अर्पण करण्यामागे काही विशिष्ट कारण आहे का?
नक्कीच, प्रत्येक वस्तू एका विशिष्ट भावनेचं प्रतीक आहे.
पाणी शुद्धतेचं, दूध सात्विकतेचं, तूप स्नेहाचं, तर मध गोडव्याचं प्रतीक आहे. जेव्हा आपण या वस्तू अर्पण करतो तेव्हा आपण आपल्यातील तेच गुण परमात्म्याला समर्पित करत असतो.
आणि उपवासाचं काय? अनेक जण या दिवशी कडक उपवास करतात. त्याचा उद्देश केवळ अन्नत्याग करणं इतकाच आहे का?
नाही, उपवासाचा खरा अर्थ आहे जवळवास करणे, ईश्वराच्या सान्निध्यात राहणे. जेव्हा आपण अन्न घेत नाही तेव्हा पचनसंस्थेवर खर्च होणारी ऊर्जा वाचते आणि ही वाचलेली ऊर्जा साधनेसाठी उपलब्ध होते. मन अधिक एकाग्र होतं.
आणि बिल्वपत्र म्हणजे बेलाच्या पानांना इतकं महत्त्व का दिलं जातं?
बेलाच्या तीन पानांचा समूह शिवाच्या तीन डोळ्यांचं प्रतीक मानलं जातं. तसेच तो सत्व, रज आणि तम या तीन गुणांचाही प्रतीक आहे, ज्यांच्या पलीकडे शिव आहेत. बेलाच्या पान अर्पण करणं म्हणजे आपण आपलं संपूर्ण अस्तित्व शिवाला समर्पित करत आहोत.
शिवाच्या प्रतीकांबद्दल बोलायचं झालं तर त्यांचं संपूर्ण रूपच प्रतीकांनी भरलेलं आहे. त्यांच्या त्रिशूळाचा अर्थ काय?
त्रिशूळ हे इच्छाशक्ती, क्रियाशक्ती आणि ज्ञानशक्ती या तीन शक्तींचं प्रतीक आहे. तसेच ते सृष्टीची निर्मिती, स्थिती आणि विनाश या तीन अवस्थांवर शिवाचं नियंत्रण दाखवतं.
आणि त्यांच्या हातातलं डमरू, त्याचा नाद सृष्टीच्या निर्मितीचा ध्वनी मानला जातो की नाही? नेमका काय फरक आहे?
शिवरात्री प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येते, म्हणजे वर्षाला बारा शिवरात्री. पण फाल्गुन महिन्यातील ही चतुर्दशी महाशिवरात्री मानली जाते, कारण या रात्री, जसं आपण सुरुवातीला पाहिलं, ग्रहांची स्थिती आणि ऊर्जेची पातळी सर्वाधिक अनुकूल असते. ही त्या सर्व रात्रींमधील सर्वात पवित्र आणि शक्तिशाली रात्र आहे.
तर मग या संपूर्ण चर्चेचा सार पाहिला तर महाशिवरात्री म्हणजे केवळ उपवास, जागरण आणि पूजा अर्चा नाही.
अजिबात नाही. ही रात्र आत्मपरीक्षणाची आहे. आपल्यातील शिवाच्या अंशाला जागृत करण्याची आहे. जसं शिवाने हलाहल विषाचं रूपांतर शक्तीत केलं, तसंच आपण आपल्यातील नकारात्मकता, भय, अहंकार यांचं रूपांतर सकारात्मक ऊर्जेत करू शकतो. हा या रात्रीचा खरा संदेश आहे.
अधिक अर्थपूर्ण ठरते.
आजच्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो. शिवाने हलाहल पिऊन विश्वाला वाचवलं, तो त्यांचा त्याग होता. पण आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेक प्रकारची वैचारिक आणि भावनिक विष कळत नकळत पीत असतो. टीका, अपमान, द्वेष. प्रश्न हा आहे की आपण त्या विषाला स्वतःसाठी विनाशकारी बनवतो की शिवाप्रमाणे त्याला आपल्या कंठात रोखून त्यावर नियंत्रण मिळवतो आणि त्यातून अधिक शक्तिशाली बनतो. याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.